कांचन जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत घरकाम करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा संपन्न. आमदार महेंद्र थोरवे व कुलदीप शेंडे यांनी कांचन जाधव यांच्या सामाजिक कार्याचे केले कौतुक. खोपोली प्रतिनिधी. आपल्यांना समाजाचे काही देणं लागत या प्रामाणिक उद्देशाने शहरातील तळागाळातील घरकाम करणाऱ्या कष्टकरी महिला, आदिवासी महिला व दिव्यांग मुलांसाठी स्वतःच्या खिशाला झळ देऊन मदत करत असतात. दिनांक 3 ऑगस्ट रोजी कांचन जाधव यांच्या 50व्या वाढदिवसाचे औचित्य साधत खोपोली व खालापूर तालुक्यातील उपेक्षित कष्टकरी घरकाम करणाऱ्या महिलांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमास कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे व माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी दीप प्रज्वलन करून सुरुवात केली. खोपोली नगरीत सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या, महिलांचे प्रश्न समजावून घेऊन ते सोडविणे व महिलांना सक्षमीकरण करून त्यांचे संघटन बांधून त्यांच्या समस्या सोडविण्यात नेहमीच पुढाकार घेणाऱ्या कांचन जाधव यांचा 50वा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा झाला. स्वामिनी महिला प्रतिष्ठान स्थापन करून कांचन जाधव यांनी महिलांच्या सक्षमीकरणाचा विडा उचलला आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आपल्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने खोपोली नगरीतील घरकाम करणाऱ्या हजारो महिलांना भेटवस्तू देऊन सन्मानित करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. सदर कार्यक्रमात आमदार महेंद्र थोरवे व कुलदीप शेंडे यांनी कांचन जाधव यांच्या कार्याचा गौरव करून वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी कांचन जाधव यांच्या कार्यप्रणालीबाबत स्तुती सुमने व्यक्त करत खोपोलीमधील कष्टकरी महिलांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे असून कोणालाही कसलीही गरज भासली तर त्वरित येऊन भेटण्याचे आवाहन करत त्यांच्या समस्या सोडविल्या जातील असे ठाम आश्वासन दिले. या कार्यक्रमास कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रेय मसुक, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे, ताराराणी ब्रिगेड जिल्हा अध्यक्षा वंदना मोरे, कृषी अधिकारी अर्चना नारनवर, जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख विजय पाटील, कानसा वारणा फाउंडेशनचे प्रमुख दीपक पाटील, नावर गुरुजी विद्यालयचे कांचन जाधव यांचे सहचारी वर्गमित्र पंकज रुपवते, संतोष घोसाळकर, राजू डोकले, काव्या खोपकर, स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व असंख्य घर काम करणाऱ्या महिला उपस्थित होत्या.